नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला एक धडाकेबाज असं ट्विस्ट या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे तो ट्विस्ट म्हणजे असा असतील की आता प्रतिमा आणि सायलीची स्मृती ही परत आलेली आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता तिथी आता स्मृती आता प्रतिमाची परत आल्यावर आता प्रतिमा सर्व काही सत्य ही आपल्या तोंडामधून सांगून देते. आणि आता रविराज तिथेच असतो आणि महिपतसुद्धा तिथेच असतो. आता महिपतला आता प्रतिमा पूर्णपणे ओळखून टाकते आणि ती त्याला म्हणते की हाच तो आहे आणि यांनीच माझी यांनीच माझा ॲक्सिडेंट करवला होता आणि मी याच्याजवळ खूप भीक मागत होती, पण यांनी मला जिवंत जाळण्याचा माझ्यावर प्रयत्न करीत होता आणि यांना मा यांनी माझं काही ऐकलं नाही आणि माझा यांनीच ॲक्सिडेंट केला आणि यांनीच मला जीवे मारण्या यांनीच मला जीवे हा मारत होता. असं आता प्रतिमा आपल्या तोंडामधून सर्व काही सत्य आता महिपतबद्दल ती सांगत असते. ते आता महिपत आता प्रतिमाला म्हणत असतो की ओ बाई, तुम्ही हे काय बोलत आहात आणि तुमचा ॲक्सिडेंट मी काही करवला नाही आहे आणि तुमच्याजवळ काय पुरावा आहे की मीच ॲक्सिडेंट करवला आहे म्हणून. तेव्हा आता रविराज आता ब आता तो महिपतची चक्क कॉलर पकडतो आणि तो त्याला म्हणतो की माझी बायको खोटी बोलणार नाही आणि तू नक्कीच हे सर्व काही घडवलं असणार. आणि आता सर्व काही बेदम आता रविराज आता महिपतला मारायला सुरुवात करतो आणि त्याला म्हणतो की तू खोटं बोलू नको आणि तूच सर्व काही केलेलं आहे आणि प्रतिमा कधीच खोटं बोलू शकत नाही. तेव्हा आता सायलीसुद्धा आता आता महिपतला म्हणत असते की तुम तुम्ही माझ्या आईवडिलांना मारण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हीच ॲक्सिडेंट घडवून आणला आहे आणि सर्व काही सत्य आता सायलीसुद्धा आपल्या तोंडामधून सांगते आणि सायलीचीसुद्धा स्मृती इकडे परत आलेली आपल्याला या मालिकेमध्ये दिसत आहे. तेव्हा आता महिपत आता माराच्या धाकाने सर्व काही सत्य आपल्या तोंडामधून उगलून टाकतो आणि तो आता महिपत आता नागराजचं चक्क नाव घेतो आणि नागराजला तो म्हणत असतो की ह्या नागराजनेच मला तुम्हाला ॲक्सिडेंट करण्याची मला सुपारी दिलेली होती आणि या नागराजने सांगितलेलं होतं की यांचा ॲक्सिडेंट करायचा आहे म्हणून. तेव्हा आता इकडे आता नागराजची तर पूर्णपणे फाटून गेलेली असते, इकडे तन्वीची सुद्धा पूर्णपणे फाटून गेलेली असते. आणि पुन्हा महिपत सांगतो की ह्या नागरा नागराजनेच मला तुमचा ॲक्सिडेंट करण्यासाठी सांगितलेलं होतं, कारण की या नागराजला तुमची प्रॉपर्टी पाहिजे होती म्हणून यांनी सर्व काही या याने सायली हीच तन्वी आहे आणि हे सर्व काही नागराजला माहीत होतं, पण याने सांगितलेलं नाही. आणि प्रियाला याने तन्वी म्हणून घरामध्ये घेऊन आला आणि तो तिला तन्वी म्हणून सर्व काही त्याने ति तिला असं बनवून ठेवलं. असं सर्व काही महिपत आता नागराजबद्दल सत्य तो सर्वांना सांगत असतो. आता इकडे आता सर्व काही सर सत्य सर्वांना माहीत झाल्याच्या नंतर आता सर्वांना खूप मोठा धक्काच लागतो. इकडे अर्जुनला तर खूप मोठा धक्काच लागतो आणि तो म्हणतो की हे सर्व काही सत्य जेव्हा केलं तेव्हा तू असं कसं करू शकते आणि एवढं सत्य करताना तुला काही लाज वाटली नाही का? आणि असं सर्व काही तो अर्जुन आता कॉलर पकडून महिपतला खूप मारधान करत असतो. तेव्हा इकडे रविराजसुद्धा म अर्जुनसोबतच असतो आणि सर्वांना खूप मोठा धक्का लागलेला असतो. आता इकडे आता नागराजबद्दल सर्व काही सत्य सांगितल्याच्या नंतर इकडे तन्वीचीसुद्धा खूपच घाबरून गेलेली असते आणि आता महिपत म्हणतो की सायली ही हीच खरी तन्वी आहे आणि प्रिया ही खोटी तन्वी आहे. हे सर्व काही प्रॉपर्टीसाठी केलेलं होतं आणि नागराजनेच हे सर्व काही मला करायला सांगितलेलं होतं. तेव्हा आता इकडे नागराजनी नागराजची पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तेव्हा आता रविराज हा नागराजजवळ जातो आणि त्याची कॉलर पकडून त्याला मारहाण करायला सुरुवात करतो आणि त्याला म्हणतो की तू माझा भाऊ होता, पण तुला जर प्रॉपर्टी पाहिजे होती तर तू मला सांगायचं असतं, मी तुला मो मी तुला बिलकुल प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून दिली असती आणि तुला काही बोलण्याचा मोकासुद्धा दिलेला नसता, पण तू हे सर्व काही केलं त्याबद्दल तुला आता शिक्षा नक्कीच मिळणार असं आता रविराज आता नागराजला म्हणतो. तेव्हा आता कॉलर खिचत तो त्याला त्याला पोलिसांच्या हवाले करतो आणि पोलिसांना बोलवून घेतो. तेव्हा आता नागराज आता खूप हातपाय जोडत असतो, पण आता रविराज एक काही कोणाचं ऐकत नसते आणि आता इकडे प्रतिमालासुद्धा सर्व काही आठवण येऊन गेलेलं असते आणि इकडे आता अर्जुनसुद्धा नागराजला खूप मारहाण करीत असतो आणि त्याची बेदम धुलाई आता दोघंही जणं रविराज आणि अर्जुन हा करीत असतो. इकडे सायली सगळेजणं स त्यांना खूप मोठा धक्का लागलेला असतो, कारण की त्यांच्यासमोर खूप मोठं सत्य हे आलेलं असते आणि महिपतने आपल्या तोंडामधून सर्व काही सत्य हे उगवलेलं असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता इकडे नागराजला आता रविराज जेलची हवा दाखवणार आहे आणि सोबत आता महिपतलासुद्धा जेलमध्ये फा जेलमध्ये पाठवणार आहे आणि आता रविराजसुद्धा आता तन्वीला आता जेलमध्ये पाठवणार आहे आणि आता आता महिपत, नागराज आणि तन्वी आपल्याला या मालिकेमध्ये जेलमध्ये जाताना दिसणार आहे आणि त्यांना चांगलीच मोठी कडक शिक्षा असं रविराज हा देताना आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार आहे. तर पुढे या मालिकेमध्ये नक्की काय काय घडते हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.